बोरिवलीला यायचं कारण वैशाली मोरे. आपल्या लेडीजचा प्रॉब्लेम हा असतो, मुलं झाले की आपणाला कुठलीच दुनिया दिसत नाही आणि ते खरं. बोरिवलीला राहून कशी काय बाहेर निघत नाही, पण म्हणजे ती मला बोलते की
हं. नाही, खेडेगाव म्हणजे एवढं ती गावात राहून सगळ्याशी संपर्क साधायचा खूप प्रयत्न केला.
नाही नाही, ती ॲक्च्युली BSc हे केले. काय मिस करतेस गावाकडचं?
गावाकडच्या सगळ्यांशी म्हणजे संपर्क राहत नाही. आपले नातेवाईक जवळचे सगळे मिस होतात ना, प्रत्येक गोष्टीला आपण जाऊ शकत नाही.
हां, नाही नाही, खूप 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 मिस होतात, खूप मिस होतात.
हां.
मुंबई आवडली का?
नाही.
का ग?
<laughs> काय ती लोकल गर्दी मला अजिबात आवडत नाही.
कारण
आपण नंतर गुंतून जातो ना आणि नंतर अगोदर काय म्हणजे फोन वगैरे खूप छान, म्हणजे आम्हाला तर तुझ्याबद्दल खूप अभिमान आहे.
नाही ते त्या
हां.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ऑलरेडी तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला आहे. मी आले बोरिवलीला आणि मी खास एका व्यक्तीला भेटायला आता इथं आले. तर ही सोसायटी आहे, तर चालेल तुम्हीही भेटा. कामासंबंधीच माझे नेहमी व्हिडिओ असतात, पण आजचा व्हिडिओ हा माझ्या जीवनाशी निगडीत आहे. कदाचित तुमचंही मत ह्याच्याशी एकरूप होईल असं वाटतं, कारण ह्या गोष्टी आपण खूप मिस करतो. आपल्या हातात असूनसुद्धा आपण त्याला कुठंतरी टाळत असतो असं वाटतंय. थोडंसं प्लॅन केलं तर हे तुमच्या जीवनातला आनंद तुम्हाला नक्की मिळेल. हा व्हिडिओ माझ्यासाठी खरंच सांगते खूप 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 अर्थपूर्ण आहे आणि तुमच्यासाठी आहे. नक्की पूर्ण पहा. मी पोचले बोरिवलीला, तुम्हाला हा एरिया दाखवते. मैत्रीण बसले आणि गरमागरम करून दिलेत पोहे खाते, त्यानंतर ओळख करून देते मी व्यवस्थित तुम्हाला. तुम्ही बोलतील की सकाळ सकाळी एवढ्या लवकर तुम्ही निघता का? जेव्हा माझी मीटिंग असतात मोस्टली 9 ते 10 किंवा दिवसभर ह्या एरियात अगर यायचं असेल तर मी शक्यतो आधी टायमिंग ते सगळं ॲडजस्ट करून येते. अगर कस्टमरचे 5-6 ड्रेसेस असतील तर मला स्वतः भेटावं लागतं, कारण हे जे काय कस्टमर आहेत ते आउट ऑफ म्हणजे भारताच्या बाहेर असतात जॉबला ते. मग एकदा त्यांना प्रत्यक्षात भेटलं की त्यांचे काय डिझायनिंग किंवा त्यांचं मापं घेणं ह्यासाठी येते. पण आज मी खास हिच्यासाठी लवकर ह्या कारणासाठी आले की वैशालीला भेटायचं होतं आणि खूप दिवसापासूनचं प्लॅन चाललेला आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. 6:20ची लोकल मी पकडले आणि सगळं स्वयंपाक करून निघावं लागलं मला, कारण जेवणाचं तर मेन महत्त्वाचं असतं. सगळं उरकून करता करता मला 4 किंवा 5ची गाडी भेटते. इतकी गर्दी होती लोकलला, मी मोबाईलसुद्धा सुरुवातीचा थोडंसं शूट घेतलं, नंतर तर मी मोबाईल काढूच शकले नाही. म्हणजे स्टेशन यायच्या आधी 2-3 स्टेशनच्या आधी तर उभं राहावं लागतं. आणि उतरल्यानंतर आज मला मस्त मजा आली, जे मी सुरुवातीला सांगितलं. तिथून मला रिक्षाने डायरेक्ट यायचं होतं, पण मला सिच्युएशन पाहायचं होतं की बसने कसं प्रवास करतात. कारण काय असतं, जेव्हा केव्हा येते कस्टमर एकतर घ्यायला येतात किंवा डायरेक्ट त्यांच्या घरी मला जाणं हे असतं. पण आज मला बरं वाटलं, तुझा हा एरिया, बसने ते तिकीट हे ते, पण बसमध्ये कोणच नव्हतं.
सकाळी जाणारे लोक नसतात ते तरी.
सकाळी म्हणजे इकडून जे जातात ना, पण बसची फॅसिलिटी खूप छान आहे.
हां.
हां, म्हणजे ते आहे म्हणजे आणि व्यवस्थित. मी 2 बसेस चेंज केले, पण त्यांनी मला व्यवस्थित सांगितलं की इथं उतरा आणि इथून असं जावं, कारण तिने पत्ता पाठवलं होतं, लोकेशन पाठवलं होतं. ते मला खूप छान वाटलं. हे आहे म्हणजे सांगतात तिथं की एकदम सुटसुटीत एरिया, एकदम पॉश आहे, सुटसुटीत तर आहे आणि शांत आहे आणि ग्रीनरी भरपूर आहे.
आणि सुटसुटीत आहे ना एरिया.
सोसायटी खूप छान आहे. काय गं सोसायटीचं नाव बोले?
अरुण आश्रम.
हां, आता मी तुम्हाला ओळख करून देते बोरिवलीला यायचं कारण. वैशाली मोरे, जळकोटला माझी क्लासमेट होती. तर किती वर्षानंतर भेटतो आपण?
30 वर्षांनी भेटलो.
30 वर्षानंतर. तुम्ही बोलतील आत्ताचा जो व्हिडिओ होता कुसुम संगीता, त्याही 30 वर्षानंतर. म्हणजे संगीता तरी संपर्कात राहिली, कुसुम पण नाही. होतं का नॉर्मली सिच्युएशन मी तुम्हाला सांगते. गावाकडे जे मुलं असतात ते आपलं गाव सोडत नाहीत आणि सोडले तरी ते येतात. हां, आणि मुलींचे लग्न झालं तर मुली कुठल्या कुठं जातात जिथं असतील.
हां, बरोबर आहे.
आता हिचे मिस्टर इथं आहेत जॉबला महिंद्रामध्ये आणि बोरिवलीला. मला माहिती होतं की ती बोरिवलीला राहते. गावी गेल्यानंतर बऱ्याचदा तुझी आई मला म्हणायची, अगं तिथंच असते तिथंच. पण सणवार हां, आणि गेले की सासरी जास्त राहतो.
संपर्क संपर्कच आला नाही ना कधी.
तुझंही तेच होतं.
हो.
गावी येणं किती होतं तुझं आईकडे?
एखादा दिवस.
हां, तुम्ही विचार करा, मीही एखादा दिवस जाते.
हं.
आणि आम्ही म्हणजे आम्ही ज्या शिकलो सगळ्याजणी माझ्या मामाच्या गावी जळकोटला, म्हणजे उस्मानाबाद जिल्हा, बऱ्याचदा नाव येतं. ह्या तिथल्या प्रॉपर मला वाटतं किती जणी होत्या का, 5-6 जणीच होत्या.
हां, 5-7 जण बरोबर.
कारण गावात आमचे सगळ्यांचे छोटे छोटे खेडेगाव, तिथं 7वीपर्यंतच शिक्षण, पुढे मग मामा. आणि मी तर जास्त करून सुट्टी बिट्टी मी जास्त मामाकडेच राहिलेले. हां, मी माझ्या बाबांकडे खूप कमी राहिलेले.
हो, हो. बरोबर आहे.
पण नंतर कालांतराने फरक पडतं. आणि मेन म्हणजे आपल्या लेडीजचा प्रॉब्लेम हा असतो, मुलं झाले की आपणाला कुठलीच दुनिया दिसत नाही. आणि ते खरं, कारण आपण त्यांना वेळ देणं गरजेचं असतं सगळ्यात जास्त. जेव्हा मुलं झाल्यानंतर मला वाटतं 15 वर्ष आपले त्यात जातात.
हां.
म्हणजे 15, मला आत्ता कळतं की माझी मुलगी 10वी गेली आणि मोठीचं आता IITला आहे. तर कुठंतरी मग मला सगळं सगळं थोडं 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 आठवतं. आणि सोशल मीडियामुळं सगळेजण परत संपर्कात आलो. आता संपर्कात येऊन वर्ष झालं आपण 2 वर्ष.
हो, 7-8 महिने झाला असेल.
हां, आणि ती जास्त करून बाहेर निघत नाही असं तिचं म्हणणं आहे. मला खरं बोलते की खोटं बोलते, मला वाटतं बोरिवलीला राहून कशी काय बाहेर निघत नाही.
<laughs> हां.
पण सोसायटी एकदम मी तुम्हाला दाखवले, प्रशस्त आहे आणि काय गरज पडत नाही, सगळ्या गोष्टी इझिली सगळ्या घरी येत असतील तर हे नाही. आणि इथं सगळं जवळ आहे ना तुला.
हो, सगळं जवळ.
गावी पण ती खूप म्हणजे शांत आणि छान आहे. ती ट्रेनचा प्रवासच करत नाही. तिला इथून दादर पण नको असतं, तिला इथून फॅसिलिटी जवळ आहेत म्हणजे बसेस.
<chuckles>
आता मला कसं आहे, मी जिथं बोईसरला राहते तिथून मला दादरला येणं गरजेचंच आहे, कारण बोईसरवरून डायरेक्ट सोलापूरला बस आत्ता चालू झाली, ते पण सीझनमध्ये असते. तुला बस स्टँड किती जवळ आहे इथून?
5 मिनिटावरती.
आणि मेट्रो?
मेट्रो पण 5-10 मिनिटावरच, 5 मिनिटावरती आहे.
हां, मग तिला ते प्रवासाची दगदगच करायची गरज नाही पडली असं झालं. मी म्हणले ठीक आहे चालेल. म्हणजे मेन कारण हे होतं, ते तर तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला, ह्यानंतर ही एक मीटिंग आहे, मीटिंगमध्ये बघते त्यानंतर की काय असतं काय होतं. ही 10वीपर्यंत जेव्हा कुठला शिकलीस, पुढे आडदूरला होतीस?
पुढे नाही. हां, 1 अर्धा वर्ष.
हां, एखादा वर्ष माझ्यापेक्षा आधी लग्न झालं तिचं. तिचाही मुलगा थर्डोमल्लाच आहे, छोटा ना गं.
हो.
काय मिस करतोय आपण म्हणजे आता? ती खूप कमी बोलते, मी आधीच तुम्हाला सांगते. मला तर हे वाटत होतं गेल्यानंतर की एक असतं ना की कसं काय, कारण मेन सगळं घरचे जे वातावरण असतं तसं, पण तिचे मिस्टर एकदम म्हणजे समजून घ्या व्यवस्थित वाटले मला. म्हणजे तिने जेवढं ते बोलणं ते झालं त्याच्यानुसार प्रत्यक्षात मी भेटले नाही आहे, कारण येईपर्यंत गेले ड्युटीला आणि सुट्टीच्या दिवशी घरी असतात, पण सुट्टीच्या दिवशी निघणं खूप कठीण होतं.
गेले होते.
काय मिस करतेस गावाकडचं?
गावाकडच्या सगळ्यांशी म्हणजे संपर्क राहत नाही. आपले नातेवाईक जवळचे सगळे मिस होतात ना, प्रत्येक गोष्टीला आपण जाऊ शकत नाही.
हां, नाही नाही, खूप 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 मिस होतात, खूप मिस होतात. मी तुम्हाला हे सांगते कारण दर गोष्टीला जात नाही ते, मीही खूप मिस करते.
हां. जाऊ जाऊ शकत नाही कधीतरी हां.
म्हणजे लग्न आणि काय असेल तर तेव्हा जाऊ शकतो, बाकी गोष्टी बिलकुल इच्छा असली तरी जमत नाही.
जाऊ शकत नाही. बरोबर आहे.
मुंबई आवडली
नाही.
का? का ग?
<laughs> काय ती लोकल गर्दी मला अजिबात आवडत नाही.
कारण पण तुझा संपर्कच नाही आला.
संपर्क माझा येत नाही, मी इथे राहते म्हणून मला काय असं वाटत नाही. पण असं ॲक्चुअली असं बघितलं तर मला मुंबईमध्ये राहायला आवडत नाही. सोलापूरच छान वाटतं मला.
म्हणजे निवांत. आणि आम्ही खूप, आपले गावं खूप छोटे, खुले खुले घर आहे, मोकळ्या मैदानात शेतकऱ्यांची मुलं नाही म्हणले तर हिचे बाबा बँकेत होते, पण शेती हा मेन आपल्या ह्याच्या, त्यामुळं
हां. हं. हां. पण गावचं वातावरण थोडंसं वेगळं वाटतं ना शहरापेक्षा.
गाव खूप मिस करतो. मला वाटतं आमच्या क्लासमधले आम्ही दोघीच इकडे एवढ्या लांब आहेत.
हं.
एक अजून बऱ्याच जणी भेटलेल्या नाहीत, विचारणं होतं एकमेकींना सगळं गावी गेल्यानंतर करणं होतं. आता ते आल्यापासून आम्ही फक्त गप्पा मारतोय. आत्ता मी फोन घेतला ॲक्च्युली, ते कॅमेरा फेस नाही हेही मी तुम्हाला सांगते, पण मला ते कॅप्चर करायचं होतं.
<chuckles> हां.
मला खूप वाटतं असं की बाबा आपण सगळे भेटावं, कधी तर प्रोग्राम व्हावं, पण इतक्या सगळ्या अडचणी असतात ना आयुष्यामध्ये, आपण त्या गोष्टीला कुठंतरी सेकंड ह्याला ठेवतो, म्हणजे नाही बघू परत कधीतरी. किंवा गावी गेलं तर बऱ्याचदा असं होतं, आता तू आलेलं हे माहिती पडतं, चला भेटूया, पण तेवढ्यात कोणीतरी नातेवाईक आले की
राहून जातं ते परत.
राहून जातं.
हं.
त्यामुळे ना कधी कधी वाटतं
आणि आपण ठरवूनच गेलेलं असतं ना प्रत्येक गोष्ट, आज हे करायचं, आज हे करायचं आणि तेवढ्यात आपण गेलेलं असतं.
लय धावपळ असते ना, तारेवरची कसरत असते गावी गेल्यानंतर, कारण नातेवाईक, कार्यक्रम, इतका तो शेड्यूल बिझी असतो ना, म्हणजे गेल्यानंतर गावाकडे वेळच मिळत नाही, इच्छा असली तरी.
धावपळ असते जीवन तेवढं. हं. हां, वेळ कुठे
मी दिवाळीत गेले तेव्हा तिला फोन केला.
गावाकडची लोकं रागवतात मग, "तू कशाला येते? लगेच जाते." असं त्यांचं पण म्हणणं असतं ना.
हां, ते त्यांचं आणि कुटुंब आहे ना, शेवटी कुटुंबाला आपणाला वेळ द्यावं लागतं.
हां.
तर नेहमी म्हणजे खूप आता ह्यांचे मुलं किंवा माझ्या सगळ्या मैत्रिणींचे मुलं कुठंतरी त्यांची म्हणजे रिप्लाय काय असतो मुलांचा आपल्याबद्दल? तुझ्या मुलांचा किंवा आता कुसुमच्या मुलांचा जसा होता, तुझ्या मुलांचं काय मत आहे आपल्याबद्दल?
नाही, ठीक आहे ना, तुम्ही आता एवढ्या वर्षाने भेटता, भेटा, संपर्कात राहिलं पाहिजे.
हां. मुलं बोलतात ना.
हां, बरोबर आहे.
हां, हे मी पाहिलंय, माझी मुलगी पण बोलते.
हं.
म्हणजे काल मी निघायचं जेव्हा ठरवलं, बोलते कोण आहे, कधी आहे, काय तू नाव पण घेतली नाहीस. म्हणजे आपण किती जवळ होतो, कधी हे होतो आपल्या ह्याच्यात आपण. हां.
तर आपण नंतर गुंतून जातो ना आणि नंतर अगोदर काय म्हणजे फोन वगैरे नव्हतं, तर सगळे <unintelligible> आणि ते गेलं तिकडंच रमून गेल्यामुळं काय एकमेकाचा संपर्क आला नाही.
फॅसिलिटी तर काहीच नव्हते आपल्या वेळेस, फॅसिलिटी काहीच नव्हतं.
आता आपण जेव्हा आपण भेटलो, कोणाशी संपर्क आला, मग तेव्हा अशी माणसाला कुठेतरी हुरहूर लागते. नाही आपल्याला तिला भेटायचंय, जायचंय तिच्याकडे.
नाही.
एकदा तरी आपण तिची भेट घेऊया आणि कधी भेटूया.
आणि हिचं म्हणजे मला 2-3दा फोन केली, मी मध्ये एकदा फोन केला, वैशाली फोनच केला नाही. हिचं काय उत्तर होतं, तू दे उत्तर.
<laughs>
काय होतं सांग. <laughs> काय मला बोलते, काय बोललीस तू, खूप कामात असतेस.
हां.
पण असं नाही आहे ना, कामात असते म्हणून तू एकदा फोन केली, एकदा नाही उचललं तर सेकंड वेळेस तर उचलेन की उचलणार नाही.
हां. नाही, आता आपण प्रत्यक्ष भेटल्यानंतर आता कल्पना आली ना त्या गोष्टीची.
हं.
नाही बाबा आपण असं म्हणजे मला असं वाटायचं, की आता ही एवढी बिझी असते, हिला एवढं हे असतं म्हणून मी काय म्हणलं जाऊ दे, कधी तिला वेळ असेल ती करेल.
हं. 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 आणि आणि मी केला तर फोन बंद ह्याचा.
म्हणूनच मी <clears throat> सोडून <chuckles> तो आता चुकून झालं ते.
हां. <laughs> पण खूप छान वाटलं भेटून हिला.
<laughs> हां.
आणि जेवढ्या सगळ्या बाकीच्या मैत्रिणी आहेत त्याही लवकरच भेटतील, गेट टुगेदर करू. आज रवीला मी फोन पण केले, त्याचा वाढदिवस आहे, इथून मी विश पण केले त्याला. पण एक आहे, बोलणं गरजेचं असतं, व्यक्त होणं गरजेचं असतं की नाही?
हो, बोलणं बरोबर आहे, बरोबर आहे.
हां,
व्यक्त होणं गरजेचं आहे आणि संपर्कात राहणं पण चांगलंच आहे ना एकमेकाचं हां.
चांगलंच आहे. हां,
कधी कोणत्याही प्रसंगाला कोण कोणाच्या कामाला येईल काय माहिती नसतं.
हां, ते आहे. हां, बाकी
हं. बाकी पैसा काय मायने राखत नाही पण एक हां, हां.
हां, आत्ता ते वाटतं. हां, बाकी मी कुठलंही तिचं घर हे ते मी कुठलंही शूट घेतलेले नाही आहे. घर खूप छान आहे, प्रशस्त आहे. बोरिवलीच्या अशा ठिकाणी म्हणजे खुलं हे आहे. खूप किती वर्ष झालं जुनं घेऊन तू तरी?
हे नवीन नवीन असताना घेतलं मी.
म्हणजे तरी घे किती 20 वर्ष झालं की चल मुंबईला घर घेणं हे स्वप्न असतं सगळ्यांचं आणि खूप छान 1 BHKच आहे पण प्रशस्त आहे.
20 वर्ष झालं.
मला ते छान वाटलं की गावासारखं ते कमीत कमी ते आहे म्हणून तू आहेस. छोट्याशा घरात राहिली असतीस तर काय केली असतीस सांग बरं?
<laughs> बापरे! मी पहिल्यांदा मुंबईला आल्यानंतर माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं होतं. ते ट्रेन बघितलं, गर्दी बघितलं, बापरे!
हां.
कशाला लग्न करून दिलं असेल असं म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी हां.
नाही नाही, नॅचरल. कारण मी ही माझ्या, कारण आम्ही मला वाटतं आपण जास्तीत जास्त किती प्रवास कुठं जायचो, जायचंच नाही.
असं गेलं तरी तो कंडक्टर थांबवायचा ना बस.
हो, <laughs> लाडकी गावाकडे भाच्या रो मुली रो लाडके असतात.
<laughs> अशी सवय.
हे नाही नाही खरंच सांगतो.
हां, पण हे बापरे!
पण मी पटकन रमले म्हणण्यापेक्षा मला सरांनी ट्रेन तसं केलं की म्हणजे तुला आता ह्या सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत.
जीवन. बरोबर आहे.
सुरुवातीला मला जेव्हा ट्रेननी ते गावाकडचं आठवायचं, आपल्यासोबत कोणीतरी असं, आपण एकट्या कधी जायचो नाही जायचो.
नाही, नाही.
मैत्रिणीमध्ये 7-8 जणींचा ग्रुप तो वेगळा, पण एकटीने कुठं प्रवास बसने जा,
नाही, नाही. आम्ही तर लग्न झाल्या पहिलाच प्रवास.
पहिलाच प्रवास ट्रेनने.
<chuckles>
आणि गेलो तरी 7-8 जणी जाणार कॉलेजला इकडं तिकडं, पण एकटी असं बेधडकपणे कुठं कधीच नाही.
हां. नाही, नाही. कुठेच नाही. हां.
त्यामुळं आम्हाला ना कोणीतरी सोबत, आणि ते पण आणि आपण घरच्याच गाडीत प्रवास जास्त केला.
हां, घरच्या गाडीत आणि असं असं कधी गेलोच नाही ना, लवकरच असं सगळ्या गोष्टी झाल्या तर.
नाही नाही ते खूप म्हणजे
आणि तू कसं मामाकडे तर राहिलीस, आम्ही कुणाकडेच राहिलो नाही.
हां हे
त्याच्यामुळे आम्हाला काय ते जास्त माणसांमध्ये संपर्कच आला नाही.
संपर्क नाही.
हां.
मी थोडीशी होते, मला ती बोलते तू चेंज नाही झालीस, पण मला वैशालीमध्ये खूप चेंज दिसतोय.
हं.
कारण खूप असं हुशार, ॲक्टिव्ह आत्ताही आहे ती, पण मला आज पाहिल्यानंतर तिच्याकडे मला ती वैशाली दिसतच नाही आहे.
<laughs>
<laughs> खूप फरक जाणवतोय मला. म्हणजे आपण किती बदलतो ना गं. हां, खूप बदल होतो आपल्यामध्ये.
हो, बदल तर होतोच. हां.
काय कारण असेल माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगते, तुमच्या मैत्रिणी असतील ना, आत्ता का होईना संपर्कात या, जे ते आनंद मिळतो ना. मी काल माझं डील झालं फायनल, मला यायचं बोरिवलीला, नाविलाज होता माझा. मी सगळ्यात आधी तिची मी म्हणले नाही वैशालीकडे जायला मिळतो, <laughs> मग मी जाते ही डील करायला. कारण मी डील खूप कमी, म्हणजे मी बाहेर खूप कमी येतं, कारण वेळ अख्खा दिवस जातो. हां, आणि काम कसं
बरोबर आहे, बरोबर. आणि धावपळ पण किती असते ना ट्रेनची बदला वगैरे या सगळे.
नाही, आत्ता मी तिला विचारलं तू माझ्याकडे येणार, तिने काय उत्तर दिलं? काय दिलंस तू उत्तर? मी नाही येणार, मला माझे भाऊजी घेऊन आले तर येणारच की नाही?
नाही. <chuckles> हो, मुलं घेऊन आल्यावर येईल ना.
आणि तिचे मुलं खूप म्हणजे काल त्यांनी मला पत्ता, लोकेशन सगळं पाठवलं व्हॉट्सअपवरती.
हां.
पण आमच्या मुलांना वाटतं की नाही एवढ्या दिवस आमच्यासाठी, म्हणजे इव्हन तुमच्याही सगळ्यांच्या, आमच्या जे वय आहे म्हणजे 45शी 46च्या मधले असतील, त्यांचे मुलं मोस्टली ग्रॅज्युएशन झाले असतील, कोणाचे लग्न झाले असतील, पण त्या मुलांना आत्ताच्या पिढीला वाटतं की आपली आईसुद्धा ॲक्टिव्ह आणि संपर्क, ॲक्टिव्ह म्हणण्यापेक्षा तिचं आयुष्य आपल्याभोवती खूप गेलं आहे, आत्ता तिने तिच्यासाठी थोडं तरी वेळ द्यायला पाहिजे, जगायला पाहिजे असं वाटतं.
वेळ द्यायला पाहिजे. हं.
आणि माझ्या कामाचं तर भरभरून कौतुक केलं तिने आल्यानंतर.
नाही, आहेच तिचं कौतुक करण्यासारखं तेवढं तिनं केलेलंच आहे.
कसं काय म्हणतेस तू?
नाही, एवढं म्हणजे येऊन एवढं स्ट्रगल करून करायचं खूप मोठं काम आहे ना. थोडंच असं आहे.
असं वाटतं तुला?
हो.
हां.
खूप छान म्हणजे आम्हाला तर तुझ्याबद्दल खूप अभिमान आहे.
नाही, ते त्या सगळ्या जणी इवन कॅमेरा फेस कोणच नाही आहेत, पण माझ्यासाठी त्या सगळ्या जणी म्हणजे ही आल्यावरच मी बोलले, कारण मलाही माहिती आहे की ती कॅमेरा फेस जास्त नाही आहे, पण ती पटकन हा बोलले.
हां.
इतकं सगळ्या गोष्टी आम्ही म्हणजे मुंबईला आल्यानंतर हिचं होऊ दे माझं होऊ दे मेडिकल ह्याच्यामुळे, पण आज आम्ही कुठंतरी समाधानी आहेत. मला मी कुठल्या लेवलला आहे किंवा मी काय काम करते त्यापेक्षा मी ह्यांच्यासोबत जे आहे ना किंवा जे अटॅचमेंट आहे क्लासमेटच्या असताना, ह्या ज्या भेटल्यानंतर मला आनंद मिळतो ना तो तर आहेच आहे. हा खूप महत्त्वाचा वाटतोय. म्हणजे जेव्हा भेटतो ना मला वाटतं तेव्हा कळतं ते, तिथपर्यंत कळत नाही आपणाला.
प्रत्यक्ष. का?
इतकी सगळ्यांना ओढ, कधी भेटतो एकमेकींना, कधी भेटतो एकमेकींना.
बरोबर आहे. <chuckles>
आणि
आणि गावची माझी कुसुम जी मैत्रीण आहे, तिने पण खूप म्हणजे सगळ्याशी संपर्क केला आणि भेटण्याचा खूप प्रयत्न केला.
हां म्हणजे हां म्हणजे
आम्ही जरूर आता नंतर त्यावेळेस भेटू.
कुसुमने सगळ्यात जास्त प्रयत्न केला.
हं.
म्हणजे माझा नंबर तिने शोधून काढला, हिचा नंबर पण तिने शोधून काढला, संगीताचा.
हं. माझा पण त्याने केला.
म्हणजे तिला तुम्ही पाहिले माझ्या व्हिडिओमध्ये, मी जेव्हा 16 तारखेला गेले होते त्यांचे मिस्टर घेऊन आले होते. पण तिने हॅट्स ऑफ you यार म्हणजे ती मला बोलते की तू
हं. नाही, खेडेगाव म्हणजे एवढं ती गावात राहून सगळ्याशी संपर्क साधायचा खूप प्रयत्न केला.
नाही नाही, ती ॲक्च्युली BSc हे केलं, पण ती राहते ते खूप छोटंसं गाव आहे, म्हणजे खूप छोटंसं गाव आहे. पण तिचं BSc झालं ना पूर्ण, कुसुमचं.
ते <unintelligible>
हां BSc झालं पूर्ण. पण ती म्हणजे हिचा भाऊ माझा कोणी असेल ती सोशल मीडियावरून FBवरून असं करून ती नंबर घेतले. आणि नाही मिळालं तर ती घरी जाऊन, हिचा भाऊ मला वाटतं दुकान आहे ना त्याचं, बिझनेस आहे त्याचा, ती तिथं जाऊन तुझ्या बहिणीचा नंबर दे.
हां. अरे तिला एवढी हे होती आपल्या मैत्रिणीला भेटायचं, आपला संपर्क साधायचं एवढं ओढ होती तिला.
नाही नाही, भेटण्याची ओढ होते ॲक्च्युली. हे क्रेडिट
कुसुम.
माझ्या तर आहेत संपर्कात रवी, बाळू, माझ्या मामाचा मुलगा संतोष ते, पण क्रेडिट कुसुमला जाते.
<chuckles> हं. हो.
आपल्यापेक्षा धडपड तिने केलं, जास्त केलं तिने.
हां, धडपड त्यांनी भरपूर केलं.
आणि सगळ्यांना ती कॉल करून बोलली प्रत्यक्षात सुरुवातीला त्यानुसार की मी का फोन करू, मी काय हे करू असं नाही.
हां.
ती पण बिझी असते, गावाकडे खूप काम असतं आणि मेन तिचं हे आहे, तीही शिलाईचं काम करते. ते गावा ठिकाणी राहून ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप हे होतं, वातावरण वेगळं असतं.
तर गावातलं वेगळं वातावरण पूर्ण वेगळं असतं ना सगळं.
पण तिने डेअरिंग केला खरंच यार कुसुम. म्हणजे आज जे मी माझ्या व्हिडिओमधून तुम्ही दिसताय किंवा मी आपली भेट होते ते मला कुठं तर वाटतं कुसुम 100% कुसुम.
कुसुममुळेच. <laughs> हां.
मी म्हणते, मी तर बोलणारी बडबड करणारी आहे, वैशाली म्हणते म्हणजे 100% खूप आहे.
हां. अ, हां, तिच्यामुळे तिनंच अगोदर संपर्क साधला माझ्याशी, मग तुला ते नंबर दिला, सगळ्याच हे झालं ना, सगळं हे केलं.
हां हां, असं सगळ्यांचं हे केलं. पण खरंच सांगते, वाटतं आता आपल्या आपल्या मैत्रिणींच्या संपर्कात राहावं आणि घरच्यांनी पण समजून घ्या.
हो.
45, 40 किंवा 35 काही असू दे, अगर तिला इच्छा असेल, जमतही नसेल तर तुम्ही थोडंसं मुलांनी किंवा घरच्यांनी सपोर्ट करा. कामात तर कराच करा, पण बाकी ह्याही गोष्टीसाठी करा. कारण आत्ता हिला भेटल्यानंतर मला वाटतं मी 11, तिला कितीचं टायमिंग सांगितलं होतं, मी 10:30ला सांगितलं आणि 12 वाजलेत, माझं पाऊल निघत नाही.
हां.
आणि माझी खरीच म्हणजे माझ्या हातात राहिलं असतं ना, मी पूर्ण दिवस आणि मी मुक्कामाला राहिले असते तिच्याकडे. पण आता निघावं लागेल, भाऊजींचा फोन येतो. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
हॅलो.
धन्यवाद.